नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव हा एका ताईंचा अनुभव आहे. तो अतिशय सुंदर असा अनुभव आहे. केंजळे दादांकडून त्यांनी सेवा घेतली होती. म्हणजे त्यांचा लग्नाला जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झाली होती, पण अचानक असं एक म्हणजे अशी एक वेळ आली होती की त्यांचे भांडणं अतिशय विकोपाला गेली होती आणि त्यातून काय करावं काहीच समजत नव्हतं. तर त्यांनी केंजळे दादांकडून सेवा घेतली आणि त्यांना जे पंधरा वर्षामध्ये मिळालं नाही ते त्या सेवेने त्यांना मिळालं. इतका सुंदर असा अनुभव आहे ना हा, अतिशय भयानक, अंगावर शहारे येतील तुमच्याही, इतका सुंदर अनुभव आहे. तर हा अनुभव ऐकण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की अं, माझे म्हणजे आयुष्यामध्ये माझ्या सगळं म्हणजे लहानपणापासून मला अगदी जसं पाहिजे तसं मला मिळत गेलं. म्हणजे आपण म्हणतो ना की अं, म्हणजे मी एखाद्या गोष्टीचा जर आई-बाबांकडे हट्ट केला तर ती गोष्ट मला लगेच मिळायची आणि तसंच अगदी लग्न झाल्यावर सुद्धा होतं. म्हणजे म्हणतात ना, एका मुलीला जसं पाहिजे तसं अगदी जे मागेल ते मिळत राहिलं, तसं माझं आयुष्य होतं. आणि लग्नही लग्नही माझ्या मनपसंतीनेच झालं होतं. कुठंच म्हणजे कशाचीच काहीच कमी नव्हती. अगदी म्हणजे एका मुलीला काय अपेक्षित असतं की गाडी, बंगला, घर, दार, सगळे सासू सासरे, घरातले माणसं, हे एका मुलीला जसं अपेक्षित असतं ना तसंच माझ्याही बाबतीत होतं. कुठेच कमी, कुठेच म्हणजे कशाचीच कमी नव्हती तिथे, एकदम व्यवस्थित चाललेलं होतं. पण लग्न झाल्याच्या नंतर एक पंधरा ते वीस दिवसच आम्ही चांगले राहिलो, म्हणजे मी आणि माझे पती. त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये इतके भांडणं सुरू झाले की अक्षरशः म्हणजे त्याला मला समजतही नव्हतं की त्याला नेमकं कारण तरी काय आहे. शेंडाही नव्हता आणि बुडकाही नव्हता, म्हणतात ना तसं त्याला काही कारणच नव्हतं. इतकं म्हणजे भांडणं विकोपाला जायचे. मग मी असंच Swami Samarth Anubhuti या चॅनलचा व्हिडिओ पाहत होते आणि ते पाहता पाहता मला केंजळे दादांचा नंबर मिळाला. तर त्या ताई सांगतात की मी केंजळे दादांना फोन केला तर केंजळे दादांनी मला एक सेवा दिली. त्या ताईंनी सांगितलं की म्हणजे आमच्या घरामध्ये असा असा प्रॉब्लेम आहे की बाबा एवढे दिवस झालं आमचं नातं अतिशय सुंदर चाललेलं होतं, व्यवस्थित चाललं होतं सगळं, आणि अचानक असं काय झालं घरामध्ये की आमच्या नातं एकदम टोकाला गेल्यासारखं म्हणजे भांडणं होत आहेत. तर दादांनी सांगितलं की ताई तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर त्या ताईंना सेवा अशी होती की तीन अगरबत्त्या आणि तीन तीन अगरबत्त्या लावून काळ्या कापडामध्ये काळ्या कापडामध्ये काळ्या काळ्या कापडामध्ये काय करायचे ते पाच लवंगा, पाच उडीद आणि भीमसेन कापूर अशा चार पाच वस्तू घेऊन, मीठ वगैरे अशा चार पाच वस्तू घेऊन त्या चौकटीच्या आतल्या बाजूला बांधायच्या होत्या. तर हे हा उपाय ताईंनी केला. तो उपाय केल्याच्या नंतर म्हणजे दा-, दादांनी सांगितलं होतं ताईंना की तुम्हाला म्हणजे कोणी काही केलेलं असेल किंवा तुमच्या घरावरती काही जर वाईट नजर असेल तर ही गोष्ट नक्की निघून जाईल. तर म्हणजे ह्या उपायाने सगळं घरातलं निघून जाऊन स्वच्छता होईल. तर त्या ताईंनी हा उपाय केला. ताई सांगतात की तो उपाय केल्याच्या नंतर दोन महिन्यामध्ये घरात मी ऑब्झर्वेशन करते, म्हणजे बघतीये, अनुभवतीये की काय नेमकं फरक झाला एवढा. तर इतकं छान वाटतंय ना आज घरामध्ये, इतकं छान वाटतंय की अक्षरशः जेवढं मला दहा पंधरा वर्षामध्ये मी जो त्रास सहन करत होते तो त्रास अगदी माझा दोन महिन्यांमध्ये कमी झाला. इतकी घरात शांतता वाटतेय. घरात म्हणजे शांतता तर निर्माण झालीच, पण आमच्यामध्ये जे काही भांडणं होती, जो काही म्हणजे आमच्यामध्ये बोलणं वगैरे होतं ते एकदम व्यवस्थित चाललं होतं. म्हणजे पहिलं असं होतं की अगदी बोट लावलं तरी भांडणं व्हायची, म्हणजे लहान मुलांसारखंच इतक्यापर्यंत भांडणं व्हायची. आणि त्याच्यानंतर ताई सांगतात की मला इतकं म्हणजे स्वामींनी साक्षात दर्शन देऊन सगळ्या गोष्टी दाखवून दिल्या. म्हणजे स्वप्नात येऊन त्या जे कोणी केलं होतं घराला, म्हणजे ते नातेवाईकांमध्ये असू द्या किंवा मग शेजारी पाजारचे असू द्या, जे कोणी केलं होतं ना त्या बाईचा चेहरा मला स्वप्नात दाखवून दिला. त्याच्यानंतर काय काय केलं होतं ते पण मला स्वप्नात दाखवून दिलं. तर त्या ताई सांगतात की स्वामींनी साक्षात मला सगळ्या गोष्टींची उत्तरं दिली होती. म्हणजे माझी जी अडचण होती की बाबा हे असं का, म्हणजे चौदा वर्ष झालं एवढा मी त्रास सहन करतेय, तो त्रास कशामुळे होतोय ते मला केंजळे दादांकडून सेवा घेतल्याच्या नंतर समजलं. म्हणजे साक्षात स्वामींनी त्यांना दाखवून दिलं की बाबा हे असं असं केलं होतं कोणीतरी म्हणून तुम्हाला तो त्रास होत होता. आणि त्याच्यानंतर एवढं व्यवस्थित चाललं त्यांच्या घरामध्ये, इतकं व्यवस्थित चाललं होतं की त्या ताई सांगतात की जेव्हा मला हा त्रास होत होता, जेव्हा आमच्यात भांडणं व्हायचे तेव्हाच्या ह्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे मुलं पण झालेली होती ना, मग त्या भांडणाचा प्रभाव त्या मुलांवरती पडायचा. तर मुलांना कोणी सांभाळायला नसल्यामुळे मी नोकरी पण सोडली होती. अर्थातच त्या ताईंना नोकर त्या ताई नोकरी करत होत्या, पण घरात एवढी भांडणं चालायची किंवा मुलांकडे लक्ष द्यायला कोणी नसायचं, म्हणून त्या ताईंनी सरकारी नोकरी सुद्धा सोडून देऊन मुलांकडे लक्ष दिलं आणि मुलांसाठी नोकरी सोडली, घरात भांडणं व्हायची म्हणून. कारण का असं नको, त्यांना वाटायचं की त्या ताई म्हणजे त्यांच्या मिस्टरांना वाटायचं की त्या ताई चुकतायत, ताईंना वाटायचं त्यांचे मिस्टर चुकतायत, पण चूक तर खरी कोणालाच कळत नव्हती नेमकी काय आहे ते.
तर अशा गोष्टींमुळे ताईंनी खूप ऍडजस्टमेंट केली, खूप प्रयत्न केले नातं वाचवण्याचं. आणि अक्षरशः तो लग्न होऊन जर तुम्ही विचार करा, महिन्यातच त्यांची जर भांडणं सुरू होत असतील तर तेव्हापासून ताई आज दहा पंधरा वर्ष झाली अं म्हणजे त्यांचा संसार निभवत आहेत. खरंच कौतुक करावं त्या ताईंचं, इतकं छान म्हणजे त्यांनी ते नातं निभवलं. आणि शेवटी स्वामींच्या स्वामींचा मार्ग त्या ताईंना मिळाला आणि त्या स्वामी म्हणजे स्वामींच्या सेवेने म्हणजे स्वामींच्या रूपामध्ये केंजळे दादांनी त्यांना सेवा दिली आणि त्या सेवेतून त्या ताई कायमच्या म्हणजे ती सेवा करून त्या त्रासातून ताई कायमच्या मुक्त झाल्या. आणि आज त्यांचा संसार इतका इतका म्हणजे इतका सुखाचा चालू आहे की अक्षरशः ते दोघं सुद्धा एकमेकांना म्हणतात की बाबा तुम्ही म्हणजे माझं काय चुकत होतं मला समजत नव्हतं, ताई म्हणायचे माझं काय चुकत नव्हतं मलाही समजत नव्हतं, पण मग घरामध्ये असा क्लेश का होत होता, अशी भांडणं का होत होती, काही समजत नव्हतं. त्याचं कारण म्हणजे एकच की त्या बाईने म्हणजे त्यांच्या घरातले असू द्या किंवा बाहेरचे असू द्या, त्यांच्या घरावरती किंवा त्या दोघांचे जमू नये त्याच्यासाठी सुद्धा हे सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. आणि ते फक्त आणि फक्त स्वामींनीच दाखवून दिलं की बाबा असं असं झालेलं होतं म्हणून. आणि तेव्हापासून त्या ताई त्या व्यक्तींपासून इतकं सावध राहतात, इतकं सावध राहतात की अक्षरशः त्यांनी जर काही खायला प्यायला दिलं तर ते सुद्धा त्या घेत नाहीत आणि बोलण्यामध्ये सुद्धा त्या खूप म्हणजे खूप म्हणजे बोलतच नाही त्या, इतक्यापर्यंत त्या माणसांपासून त्या सावध राहतात. तर दुसरी गोष्ट ताई असं सांगतात की मी नंतर असं वाटायचं मग घरी बसून काय करू काय करू म्हणून मला वाटायचं असे मन रमावं म्हणून मी जॉब करायला म्हणजे जॉब बघत होते की बाबा आपल्याला पण आता एखादा जॉब भेटलाच पाहिजे. तर त्या जॉब बघता बघता त्यांना एक अशी म्हणजे ऑफर आली होती की तुम्ही दोन तीन परदेशात जाण्याचे त्यांना ऑफर आल्या होत्या, पण त्यांनी त्या ऑफर ऍक्सेप्ट केल्या नाही. त्या नको बोलल्या की कारण एक वर्ष त्यांना बाहेर म्हणजे राहावं लागत होतं आणि एक वर्ष मुलाबाळांना नवऱ्याला सोडून एकटं बाहेर राहणं योग्य नाहीये आणि चांगलंही नव्हतं, म्हणून त्यांनी ते ऑफर ऍक्सेप्ट केली नाही. तर त्या ताई सांगतात की आयुष्यामध्ये म्हणतात ना की माणसाच्या कसे चढ उतार येतात आणि चढ उतार येऊन पण जर आपलं नवरा बायकोचं नातं एकदम चांगलं चाललेलं असेल तर ते दुसऱ्यांना असं बघवत पण नाही. मग लोक असे काड्या करायच्या किंवा पिन करण्याचा पिन करायला लावतात, म्हणजे थोडक्यात काय तर दुसऱ्यांना ते बघवलं नाही तर त्या दोघांना नात्याला म्हणा किंवा त्या दोघांना नजर लावायची, मग ते नातं फिसकटलं पाहिजे, असं खूप लोक करतात. पण मला त्यांना एकच सांगायचंय की तुम्ही जर दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करायला निघाले तर स्वामी तुमचं कधीच चांगलं करणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा.
कारण आपण जेव्हा एखाद्याचं चांगलं करत असतो तेव्हाच कुठेतरी आपलं स्वामी चांगलं करत असतात. जर आपण एखाद्याला मदत केली तर आपल्याही मदतीला कुणीतरी धावून येत असतं, एवढं लक्षात ठेवा. या ताईंच्या बाबतीमध्ये स्वामींनी जो त्यांना खूप मोठा अनुभव दिलेला आहे ना, तो अनुभव त्या म्हणतात मी शब्दात वर्णन करू शकत नाही, इतका मोठा अनुभव आहे. छोटे मोठे तर स्वामींनी मला पदोपदी अनुभव दिलेच, पण त्यापैकी हा खूप मोठा अनुभव होता. कारण या गोष्टीसाठी ताई जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष हा त्रास सहन करत होत्या. आपण म्हणतो ना, जोपर्यंत आपल्याला एखाद्या गुरुची किंवा चांगल्या मार्गदर्शनाची किंवा चांगल्या सेवेची अं, मार्ग मिळत नाही ना, तोपर्यंत आपल्या आयुष्यातला अंधकार कधीच दूर होत नाही. आता ताईंना जर लवकरच स्वामी सेवेचा मार्ग सापडला असता किंवा लवकरच स्वामींवरची सेवा जर ताईंना मिळाली असती तर कदाचित तो त्रास त्यांचा दोन वर्षातही संपला असता. पण म्हणतात ना, जेव्हा आपल्या प्रारब्धाचे भोग संपतात तेव्हाच आपला योग येतो, तेव्हाच आपल्यावर चांगली वेळ येते आणि तेव्हाच आपले सगळे चांगले काम होतात. तर ह्या ताईंचा अनुभव त्या म्हणतात की खरंच खूप म्हणजे खूप मोठा आहे. सेवा सांगितलेली अतिशय छोटी होती, पण त्या सेवेने ह्या ताईंचं आयुष्यच बदलून गेलं. इतकाच मोठा अनुभव स्वामींनी त्या ताईंना दिला. आणि त्या ताई सांगतात की केंजळे दादांना म्हणजे दादा म्हणजे साक्षात स्वामींचंच रूप आहेत, त्यांना जर बोललं तर अतिशय म्हणजे इतकं सकारात्मक वाटतं ना, इतकं सकारात्मक वाटतं की एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, एक वेगळीच एनर्जी येते की खरंच बाबा म्हणजे म्हणतात ना की खरंच स्वामी आपल्या सोबतच आहेत असंच वाटत राहतं. म्हणजे त्या ताई सांगतात की दिवसातून एकदा तरी फोन करून कमीत कमी दादांना गुड मॉर्निंगचा तरी मेसेज करावा किंवा बोलावं की दादा असं असं आहे म्हणून. पण नाही, खरंच किती म्हणजे दादा म्हणजे साक्षात स्वामींचंच रूप आहे. ते जेव्हा बोलतात ना तेव्हा साक्षात स्वामीच आपल्याला बोलत असतात असं सम म्हणजे हे होतंय. हे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यासोबत किंवा स्वामी भक्तांसोबत किंवा त्यांचे अनुभव आहेत की दादा जी सेवा देतात त्याच्यातून प्रचिती येतेच येते. तर ह्या ताईंना जशी प्रचिती आली तशीच जर तुम्हालाही यावं म्हणजे प्रचिती यावं वाटत असेल किंवा अडचणी दूर व्हाव्यात असं वाटत असेल तर तुम्ही स्वामींची सेवा करा. स्वामींच्या चरणांपासून कधीही लांब होऊ नका. तुमची तुम्ही कोणत्याही अडचणीतून बाहेर निघू शकाल, इतकी शाश्वती आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये आहे. तर या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.